नमस्कार मित्रांनो, तूही रे माझा मितवा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये सगळेच आता गुढीपाडव्याच्या दिवशी आता पूजा करण्यासाठी जमलेले असतात. आजी मामाला विचारत असते की सर्व व्यवस्थित केलंय ना? मग मामा आता म्हणू लागतात की हो ग, सर्व व्यवस्थित आहे आणि मी लहानपणापासून गुढी उभारतो आणि दरवर्षी इथे मागे उभं राहायचं आणि मला विचारायचं की अविनाश हे केलं का, अविनाश ते केलं का, असं प्रत्येक वेळी मला विचारत असते. तर मग आजी आता म्हणते म्हणजे काय, विचारणारच ना, सगळं नीट व्हायला नको का? इकडे आता वल्लरी लगेच टोमणं मारत म्हणते, कसंही माहिती का, आई अजूनसुद्धा तुम्हाला लहानच समजतात म्हणून ना सतत सगळं काही सांगत असतात. आता वल्लरीच्या बोलण्यानंतर आजी बोलू लागते, पण मात्र आता इकडे अंजली लगेच म्हणते की चला चला आपण सगळे पूजा करून घेऊयात. आणि अंजली वल्लरीच्या बोलण्याकडे आजीला दुर्लक्ष करायला सांगते, कारण की घरातले सर्वच खूप खुश असतात. इकडे आता अर्णव त्याच्या कामामध्ये फोनवरती बिझी असतो. आकाश लगेच बोलतो, सगळी तयारी झाली आहे पण दादा अजून फोनवरतीच बिझी आहे. अंजली लगेच अर्णवला आवाज देते. अर्णव फोन बंद करतो आणि पूजेसाठी येतो. मग आता वल्लरी लगेच पूजेला सुरुवात करते. वल्लरी पूजा करत असते. अर्णव तर हात जोडून उभाच नसतो, सर्वच हात जोडून उभे असतात. आजी लगेच अर्णवला सांगते की चिंटू हात जोड आणि अर्णव लगेच हात जोडून उभं राहतो. त्याच्यानंतर आता इकडे आजी म्हणते की पुढल्या वर्षी नवीन जोडप्याच्या हातनं माझ्या या गुढीची पूजा व्हावी ना, एवढंच मागणं रे देवा. अर्णव लगेच म्हणतो, आजी काहीही काय बोलतीयस. मग आता याच्यावरती अंजली म्हणते, अरे आजी येती, आजी नाही कधी चुकत. त्याच्यानंतर इकडे तेवढ्यात अविनाश इमोशनल होतो. अविनाशच्या डोळ्यामध्ये गपकन पाणी येतं. आता ते सगळं आता आजी पाहते आणि विचारते, काय रे अविनाश, काय झालं, तुझ्या डोळ्यामध्ये पाणी कसं काय? मामा सांगतात की आई काही नाही ग, ताईची आठवण आली. सर्वच आता इमोशनल होतात. आजी आता शांतपणे सांगू लागते की एवढ्या वर्षामधला एकही दिवस असा नाही गेला की तिची आठवण नाही आली आणि एकूण आज तर तिचा वाढदिवस आहे. मग आता अर्णवला लगेच घडलेला प्रकार आठवतो. त्याला लगेच त्याच्या लहानपणीचे दिवस आठवू लागतात. त्याला आता सर्वच कटू दिवस आठवतात. इकडे आता वल्लरी लगेच म्हणते की असं डोळ्यातून पाणी गाळण्यापेक्षा आपण सात्विक फॅशनचा वर्धापन दिन साजरा करूयात ना. अर्णव आता सांगतो, बरं मी पुढे होतो, तुम्ही सगळेच वेळेवरती या आपल्या फाउंडेशन डेच्या फंक्शनसाठी. त्याच्यानंतर आकाश आणि अर्णव हे दोघेही ऑफिसमध्ये निघून जातात, अंजली आणि आजी त्यांचं त्यांचं आवरण्यासाठी. आता इकडे वल्लरी आणि मामा असतात. तर मग वल्लरी मामांना म्हणते, काय हो, तुमची ती बहीण जाऊन एवढी वर्ष झाली आणि तरीसुद्धा तिच्या आठवणीशिवाय एकही दिवस नाही जात तुमचा. मामा आता म्हणतात, नाहीच जाणार, कारण ही वेळ ना तुझ्यामुळे आली आहे, नाहीतर प्रत्येक सणाला ती आपल्यासोबत असती. मग आता त्याच्यानंतर मामा पुढे बोलायला लागतात. वल्लरी आता म्हणते की शांत राहायचं, काहीच नाही बोलायचं. हे सगळं वैभव, हे सगळे सुखाचे दिवस माझ्या हुशारीमुळे आलेत, माहिती आहे ना? मामा आता म्हणतात की वल्लरी तुला काहीच नाही वाटत का गं? तुझं मन आतल्या आत तुला खात नाही का? वल्लरी आता म्हणते मनाने नाही तर डोक्याने विचार करते मी. आणि हो, आजचा हा एवढा आनंदाचा दिवस साजरा करायचा आहे ना, तर मग थोबाड ना बंद ठेवायचं. वल्लरी मामाला इमोशनली ब्लॅकमेल करत असते आणि वल्लरीचं बोलणं पाहता मामासुद्धा शांत राहतात. वल्लरी म्हणते तिथे वर्धापन दिन साजरा करण्यासाठी ऑफिसमधल्या सेलिब्रेशनसाठी जायचं आहे ना, मग माझा मूड ना अजिबात खराब करू नका. गप्प म्हणजे गप्पच तोंड ठेवायचं. आणि मग मामासुद्धा पुढे एकही शब्द काहीच नाही बोलत आणि लगेच तिकडनं निघून जातात. तर मग वल्लरी आता विचार करू लागते, मन खातंय म्हणे आतल्या आत, हा माणूस कधी काय बोलेल ना काहीच सांगता येत नाही. याला असा डोस देते ना की सगळं विसरून जाईन हा माणूस. त्याच्यानंतर इकडे तेवढ्यात लगेच नम्रताला आकाशचा फोन येतो. नम्रता बोलण्यासाठी बाहेर येते, फोन उचलते आणि आकाश म्हणतो की हॅलो नम्रता, तुला गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. तर नम्रता सुद्धा आकाशला गुढीपाडव्याच्या शुभेच्छा देते आणि नम्रताचा आवाज पाहता आकाश विचारतो की नम्रता तुझ्या आवाजाला काय झालं? माझ्यावरती नम्रता सांगू लागते की काही नाही, सर्दी झाली आहे, थोडासा घसा बसलाय. आता आकाश तर फुल पॅनिक होतो आणि नम्रताला म्हणू लागतो थांब थांब, मी तुझ्यासाठी औषध घेऊन येतो, नाहीतर डॉक्टरांनाच घेऊन येतो. नम्रता सांगते की मी औषध घेतलंय सर. मग आकाश म्हणतो बरं ठीक आहे, पण काळजी घे. आता त्याच्यानंतर नम्रता विचारते की सर तुम्ही फोन का केला होता? आकाश आता म्हणतो तू आज येतीयस ना? नम्रता विचारते कुठे? मग आकाश सांगतो ऑफिसला, आज ऑफिसचा फाउंडेशन डे. आता नम्रता सांगते हो पण ते इन्व्हिटेशन नव्हतं ना, मग कशी येणार? मग आकाश सांगतो हो बरोबर आहे, गुड डिसिजन आहे, इन्व्हिटेशन शिवाय कधीच कुठेच नाही जायचं. आकाशला खूप मनापासून वाटत असतं की नम्रताने यावं. मग आकाश लगेच फोन आता बाय बोलून बंद करतो. नम्रता पुढे काहीतरी बोलणार असते पण आकाश काही ऐकूनच नाही घेत. आता आकाश स्वतःशी विचार करत म्हणतो बरोबर आहे तिचं पण, आकाश तू तरी तिला इन्व्हाइट करायला हवं होतंस. आणि मगाशी काय बोलला तर औषध घेऊन येतो आणि नम्रता ते औषध घेऊन येतो याच विचारांमध्ये हसत असते आणि आकाश इकडे पॅनिक झालेला असतो. त्याच्यानंतर इकडे मामा छान परफ्यूम वगैरे मारून तयार होतात. वल्लरी तर मामांची गंमत पाहतच असते. मामा वल्लरीकडे येतात आणि म्हणतात अगं बाई चल ना, उठ लवकर आवर, आपल्याला किती जरी उशीर झाला तरी सुद्धा तिथे पोहोचावंच लागेल. वल्लरी आता मामाला म्हणते की लाज नाही वाटत का हो तुम्हाला, फार नटून थटून परफ्यूम मारून बहिणीच्या मुलाचं कौतुक करायला जाताय, आपलं काय आहे नेमकं तिथे? मग आता मामा म्हणतात आपलं काय आहे तिथे म्हणजे आपली माणसं आहेत तिथे, त्यांनी आपल्याला कधीही आपण बाहेरचे आहेत ना असं वागवलेलं नाहीये. वल्लरी आता म्हणते बाहेरचे आपण नाही तर बाहेरचे ते.
तुमच्या बहिणीची मुलं. अर्णवने सगळा बिझनेस उभा केला म्हणून सतत आपलं त्याचंच कौतुक. आणि अंजलीने काय घर जावाई केला, ती सुद्धा इथेच असते की. मामा वल्लरीवरती ओरडत म्हणत असतात की तू जनाची नाही निदान मनाची तरी लाज बाळग. अर्णव किती करतो आपल्यासाठी, त्याचे आपण आश्रित आहोत ना हे विसरू नकोस. हे ऐकायला किती जरी कटू असलं ना तरी सुद्धा तेच सत्य आहे. आणि अर्णवने आपल्याला तसं कधीही वागवलेलं नाहीये, कळलं ना तुला? अगं वल्लरी, तू या घरची सून आहे, तूच नाही गेली तर कसं दिसेल? वल्लरी म्हणू लागते मला नाही फरक पडत, आणि मुळात म्हणजे आपण तिथे न गेल्याने त्यांना तरी फरक पडतो का ते बघूयात ना. ज्या दिवशी माझ्या आकाशच्या नावावरती एवढं सगळं होईल ना तो असेल माझ्यासाठी फाउंडेशन डे. ज्या दिवशी सात्विक फॅशनचं नाव वल्लरी फॅशन होईल ना त्या दिवशी जाईल ना मी फाउंडेशन डे सेलिब्रेट करायला ऑफिसमध्ये. कळलं ना व्यवस्थित? आता मामा लगेच वल्लरीकडे येतात आणि वल्लरीला म्हणतात, वल्लरी काय चाललंय तुझं? तुला काही वेडबीड लागलंय का? तुला मी एक गोष्ट नक्कीच सांगतो की तुझ्या चुकीच्या मार्गावरती मी माझ्या मुलाला जाऊ देणार नाही. मग आता वल्लरी म्हणते, वा छान, काय बाप आहात हो तुम्ही. एरवी कसे सगळे आई बाबा आपल्या मुलाला मोठं झाल्याचं स्वप्न बघता आणि तुम्ही तुमच्या मुलाला नोकर करण्याचं स्वप्न बघताय, आणि ते सुद्धा त्या अर्णवचा नोकर. मी माझ्या मुलाला मालकचं स्वप्न बघतेय आणि मी माझ्या आकाशबरोबर वल्लरी फाउंडेशन डे हा अगदी दिमाखात साजरा करणार आहे आणि तेव्हा मी अगदी माजात आणि रुबाबात ऑफिसला येणार, कळलं ना? मामा आता पुढे बोलणार तर वल्लरी त्यांना शांत करते आणि त्यांना आता गप्प बसायला सांगते. वल्लरी लगेच तिकडनं निघून जाते आणि मामा आता स्वतःशी विचार करत म्हणतात की अर्ध आयुष्य निघून गेलं तरीसुद्धा ही काही सुधारली नाहीये. त्याच्यानंतर अर्णव आकाश दोघी आता ऑफिसमध्ये येतात. अर्णव लावण्याला विचारतो की लावण्या ऑल सेट ना? मग लावण्या सांगते, हो यार सगळं सेट आहे, सेलिब्रेशन हॉल खूप छान डेकोरेट केलाय, तुला नक्कीच आवडेल. त्याच्यानंतर आजी आता अंजली दोघी आता ऑफिसमध्ये येतात. इकडे आता लावण्य लगेच नाटकं करत म्हणते, welcome, आमच्या ऑफिसमध्ये तुम्हाला बघून मला खूप आनंद झालाय. अर्णव विचारतो, मामा मामी नाही आले? तर मग आता इकडे आजी लगेच सांगते, आमच्या मागेच निघाले होते, पण मात्र वाटेमध्ये एखाद्या साड्याचं नाहीतर दागिन्यांचं दुकान लागलं असणार, थांबले असणार तुझे मामा मामी. ऑफिसमधले दोन एम्प्लॉई आता अर्णवच्या आईची मशीन तिथे आता समोर आणतात आणि त्याच्यावरती आता कापड टाकलेलं असतं. आकाश विचारतो, ही मशीन इथे का आणली आहे? सेलिब्रेशन हॉलमध्ये ठेवायला हवी होती ना? तर मग आता इकडे अर्णव सांगतो, मी आणली आहे आकाश ती मशीन, मी स्वतः नेणार आहे ही मशीन तिथे. मग त्याच्यानंतर इकडे आता अंजली म्हणते, अर्णव अरे इंदोरच्या वाड्यापासनं ही मशीन आणल्यापासनं ही इथेच आहे, मी एकदा बघू का प्लीज? मग आता इकडे अर्णव सुद्धा हो बोलतो. पण मात्र इकडे आता लावण्या व यांचा वेगळाच प्लॅन सुरू असतो. लावण्याने ते मशीन बदली केलेलं असतं आणि त्याच्या जागेवरती वेगळंच मशीन असतं. अंजलीला मशीन बघायचं आहे म्हणून अर्णव त्या मशीनवरचं झाकण काढतो. पाहतो तर काय, तिथे वेगळीच मशीन असते, म्हणजे ती एक्सपेन्सिव्ह व्हाईट कलरची मशीन तिथे ठेवलेली असते. अंजली, आजी, अर्णव सगळेच आता आश्चर्याने त्या मशीनकडे पाहू लागतात.
अर्णवला तर मोठा धक्काच बसलेला असतो. सगळं काही इकडे लावण्याच्या प्लॅनप्रमाणे घडत असतं. अर्णव विचारतो, हे काय आहे? कुठलं मशीन आहे? ते एम्प्लॉई सांगतात, सर हेच होतं तुमच्या केबिनमध्ये असंच झाकलेलं आणि सर आम्ही तर ते मशीन उघडण्याचं सुद्धा धाडस नाही केलं. तर मग आता त्याच्यानंतर अर्णव ओरडत विचारतो, मग माझ्या केबिनमधनं मशीन गेलं कुठे? मशीन कोणी हलवलं? कोणाचं काम आहे? उत्तर द्या मला. मग आता लावण्य इकडे लगेच बोलू लागते की यार हे सगळं त्या ईश्वरी देसाईने तर केलं नसेल ना? आज सकाळपासून ती ऑफिसमध्ये दिसलीच नाहीये आणि तू तिला या सगळ्यापासून लांब राहायला सांगितलं होतंस, म्हणून चिडून मुद्दाम तर तिने हे सगळं केलं नसेल ना? इकडे आजी आणि अंजलीचा फुल ईश्वरीवरती विश्वास असतो की ईश्वरी असं काही करणार सुद्धा नाही आणि ती गोष्ट शक्य देखील नाहीये. लावण्या म्हणते, मी फक्त माझं लॉजिक यूज केलं. काल तिला मशीनपासून लांब राहण्याचे स्ट्रिक्ट इन्स्ट्रक्शन दिले गेले होते आणि तिला या सगळ्याचा राग आला नसेल ही गोष्ट कशावरून? त्याच्यानंतर तेवढ्यात तिथे पॅम येते आणि पॅम आता ईश्वरीची डायरी दाखवत म्हणते, मी अवॉर्ड लिस्ट घेण्यासाठी सरांच्या केबिनमध्ये गेले होते तेव्हाच मला ईश्वरीची डायरी आणि पेन सापडला तिथे. आता लावण्या लगेच या गोष्टीचा बवाल करत म्हणू लागते, ईश्वरीची डायरी आणि पेन सापडला आणि ते सुद्धा अर्णवच्या केबिनमध्ये. आता अर्णव तर भयंकर चिडतो आणि ईश्वरीवरती चिडलेला असतो. लावण्या आता म्हणू लागते, वेट वेट, हे बघ, काल ती तुझ्या केबिनमध्ये जेव्हा आली होती तेव्हा तिच्या हातामध्ये ही डायरी आणि पेन होतं, म्हणजे त्याच्यानंतर ती तुझ्या केबिनमध्ये गेली होती आणि ही गोष्ट आता क्लिअरली होतीये. आणि सपोज माय लॉजिक, बघ तिच्या वस्तू तुझ्या केबिनमध्ये. आजी आता म्हणू लागते, ती अर्णवची पी आहे ना, मग ती कधीही तिच्या केबिनमध्ये जाऊ शकते. मग अर्णव सांगतो की त्या ईश्वरीला कॉल करा, माझ्या आईच्या मशीनशी खेळण्याचा तिने गुन्हा केलाय. लावण्य आता फोन लावू लागते, पण मात्र ईश्वरीचा फोनच लागत असतो. ईश्वरीचा फोन स्विच ऑफ असतो. अर्णव आता आकाशला सांगतो की Akash, C C T V footage check कर इमिजिएटली. तिने हे सगळं कसं केलं, तिच्यासोबत कोण कोण होतं याची सगळी मला माहिती पाहिजे. आकाश लगेच आता तिकडनं निघून जातो. आता ईश्वरीवरती तर अर्णव भयंकर चिडलेला असतो. लावण्याने ईश्वरीच्या बाबतीमध्ये अर्णवचे कान भरून दिलेले असतात आणि अर्णवचा सगळा संशय फक्त ईश्वरीवरती जात असतो. अर्णव आता म्हणतो, आज जे काही घडेल ना त्याला फक्त आणि फक्त तू रिस्पॉन्सिबल असशील आणि ही चूक तुला खूप महागात पडणार आहे. इकडे आजी सुद्धा अर्णवचा हा क्रोध पाहते आणि तिला सुद्धा खूप टेन्शन येतं. इकडे लावण्या आणि पॅम यांच्या तर फुल मनासारखं झालेलं असतं. अंजली आता अर्णवला समजावून सांगू लागते, अर्णव अरे शांत हो, ईश्वरी असं काही नाही करू शकत. पण मात्र आता इकडे अर्णव भयंकर चिडलेला असतो आणि सांगतो की मी आज कोणाचंही काही ऐकणार नाहीये. लावण्य आता खुशच स्वतःशी विचार करते, आज त्या ईश्वरी देसाईचा ऑफिसमधला शेवटचा दिवस असेल. त्याच्यानंतर तेवढ्यात अर्णवच्या कानावरती शिलाई मशीनचा आवाज येऊ लागतो आणि अर्णवचे कान लगेच तिकडे टव टवकरतात आणि अर्णव आश्चर्याने विचार करू लागतो, हा तर शिलाई मशीनचा आवाज आहे. अंजली व ऑफिसमधल्या सर्वांनाच तो आवाज ऐकायला जाऊ लागतो. सगळेच आता आश्चर्याने पाहू लागतात की आवाज नेमकं कसा काय येतोय. अंजली अर्णवला म्हणते, अर्णव हा तर मशीनचा आवाज आहे. अर्णव लगेच आता आवाजाच्या दिशेने जायला निघतो. अर्णव तर मशीनच्या आवाजाने फुल वीक झालेला असतो.
कारण अर्णवला त्याच्या आईच्या मशीनचा आवाज कानावरती पडत असतो. अर्णव धावतच तिकडे मशीनकडे येतो आणि पाहतो तर काय, अर्णवच्या आईचं ते मशीन सुरू झालेलं असतं आणि ईश्वरी त्याच्यावरती बसून शिलाई मारत असते. अर्णव लगेच ईश्वरीच्या समोर येतो आणि इमोशनल होत ईश्वरीकडे पाहू लागतो. आणि मग त्याच्यानंतर अर्णव पाहतो की ईश्वरी चक्क त्याच बंद पडलेल्या मशीनने शिलाई मारते आणि ईश्वरीने ते मशीन सुरू केलंय. तर मग आता मित्रांनो, हे सगळं पाहता अर्णव खूपच इमोशनल होतो. पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत, अर्णव आता तिथे शांतपणे बाजूला बसतो. ईश्वरी तिची शिलाई मारायचं थांबवते आणि त्याच्यानंतर अर्णवला म्हणते की सॉरी, ते तुम्हाला न विचारता मशीन सुरू केलं, पण मात्र प्रयत्न केला आणि झालं तुमच्या आईचं मशीन सुरू. आता तर अर्णव फुल इमोशनल झालेला असतो. आईचं मशीन सुरू झालंय म्हणून त्याच्या डोळ्या डोळ्यातले आनंद अश्रू अनावर झालेले असतात. मग त्याच्यानंतर ईश्वरीचा तिथे समोर हात असतो. अर्णव ईश्वरीच्या हातावरती प्रेमाने आपलं डोकं ठेवतो आणि ईश्वरीला thanks a lot म्हणतो. हे सगळं पाहता ईश्वरीसुद्धा खूप खुश असते आणि ऑफिसमधले सगळेच तो सगळा प्रकार पाहत असतात. तर मग मित्रांनो, पुढील भागांच्या डेली अपडेट्ससाठी आमच्या shiv marathi या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. Thank you.